आपल्या शिर्डीमध्ये जे ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्या कंपनीच्याकडून गुंतवणूकदारांची जी मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाची फसवणुकीची घटना जो उघड झाली आहे प्रामुख्यानं शिर्डी राहता अहिल्यानगर नाशिक धुळे ठाणे छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणात नागरिक शेतकरी नोकरदार याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आहे त्यामध्ये शिर्डीमध्ये स्थायिक असणारे भूपेंद्र राजाराम साळवे व त्यांच्या सहकार्याने ही ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी काढली आणि जेवढी तुम्ही गुंतवणूक करताय त्याच्यात पस्तीस टक्केपर्यंत परतावा देतो वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता मला काही लोक सांगतायत प्राथमिक प्राथमिक अंदाजा आहे की तीन ते चार हजार लोक त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आणि साडेतीनशे चारशे कोटी रुपये त्याच्यामध्ये लोकांच्या आता अडकलेल्या आहेत असा प्राथमिक अंदाज आहे बाब की संस्थांचे कर्मचारी आमचे शिर्डी संस्थांचे कर्मचारी त्याच्यामध्ये मोठ्या म्हणून अडकले गेले त्यांनी त्याच्यात गुंतवणूक केली कारण आज साळवेचे वडील हे संस्थांमध्ये कर्मचारी होते आणि माझी प्राथमिक माहिती अशी की जवळ सहा सात कर्मचारी थेट या प्रक्रियेमध्ये या प्रक्रियेत सामील होते आता स्थानिक लोकांच्याकडून आपण पैसे घेणे एक भाग झाला परंतु त्यावर साई भक्तांकडून सुद्धा काही यांनी रकमा गोळा केल्या का हा सुद्धा एक आता चौकशीचा मुद्दा आहे खरं म्हणजे या कंपनीची मूळ आता मी माहिती घेत असताना जी गुंतवणूक करणारी कंपनी इथं रजिस्ट्रर ऑफिस नाशिकला दाखवलेलं आहे आणि हे महाराज हे महाशय ते आपल्या घरातून शिर्डीमध्ये कंपनी चालवायची त्या तिक मला आश्चर्य वाटतं की लोक सामान्य नागरिक अशा प्रकारे बळी कापडतो कारण आपल्या जिल्ह्यामध्ये यापूर्वीसुद्धा माझी माहिती जी माहिती माझ्याकडे आहे त्यामध्ये श्रीगोंदा बारणेर सुपा शेवगाव शेवगावमध्ये तर ती कोणती ॲसिटेक कंपनी नावाची कंपनी होती ॲसिटेक तर ते त्यांचा माल त्यांचा जो काही जो आरोपी आहे त्याला आता मान्य उच्च न्यायालयाने सुद्धा आम्ही नाकारल्याची माहिती आता माझ्या राहिलेली आहे त्याचबरोबर नवनाथ आवताडे आणि त्यांच्या टोळीने सी स्पे ट्रेन ट्रेंडन्स इन्व्हेस्टमेंट मास्टर सिनर्स अशा बऱ्याच कंपन्या काढल्या मला आश्चर्य वाटतं की एवढ्या सातत्यानं ज्या पॉन्जी स्कीम्स करून ज्या पद्धतीने सामान्य लोकांची फसवणूक होते माध्यमं अनेक वेळा दाखवत आहेत तरी सामान्य नागरिक अशा बोगस योजनेला का बळी पडतो काही समजत नाही आज याच्यामध्ये जे काही सात लोक गुन्हे दाखल झालेत अजूनही त्या बाबतीमध्ये आम्ही माहिती घेतोय आश्चर्य असं आहे की साधे साधारण साडेपाचशे कोटी रुपयाचा व्यवहार बँक खात्याहून झालेला दिसतोय त्यापैकी साडेचारशे कोटी रुपये त्याने लोकांना परत केले ते बँक खात्यात दिसत आहे आता त्यांनी फक्त परतावा दिला बोगस खाते ओपन केले त्या खाते ऑपरेशनल खरंच जेन्युन आहेत का हा चौकशीचा भाग आहे परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शिर्डी आणि राहता परिसरातील गुंतवणूकदार आहेत परंतु मी आता पोलिसांना सातत्यानं या विषयाची चौकशी अधिक गतीने करा सूचना देत असताना आत्तापर्यंत फक्त मला वाटतं पंचवीस खातेदार पंचवीस लोकं पुढे आलेले आहेत तक्रार द्यायला साधारण त्याची किंमत मात्र साडेचार कोटी रुपये आहे म्हणजे शेवटी जे तक्रार देण्यासाठी ज्या करता आमच्या ठेवीदारांनी किंवा गुंतवणूकदारांनी पुढे यायला पाहिजे तसं होताना दिसत नाही कारण मग तर भीती असेल आपण नाव पुढे येईल गुंतवणूक पुढे केली किती पैसे आलेत पुढे चाललेत परंतु आता हा आर्थिक गुन्हे शाखेकडे आता तपास गेलेला आहे तो देण्यात आलेला आणि मला वाटतं सगळ्या फ्रंटवर आपण त्या संदर्भात आता माहिती घेतो आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट्स त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड्स त्याचे नातेवाईकांचे रेकॉर्ड्स कॉल रेकॉर्ड्स त्या मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाही संपर्क होते फोनवर त्या सगळेच माहिती आता हळूहळू पुढे येते पण कुठल्या परिस्थितीमध्ये या ग्रोमर इन्व्हेस्टमेंटच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक केलेली आहे त्यांना त्यांचा तेन निधी त्यांना त्यांची ते गुंतवणूक परत मिळाली पाहिजे पर या दृष्टीने आपण आपल्या पद्धतीने कारवाई करतोच आहे पण माझी आणि मित्तानं जी ठेवीदार गुंतवणूकदार आहे त्यांनाही विनंती आहे की आपणही मागेचं नाव गोपडे ठेवण्यात ठेवण्यात येईल त्यांनी जर स्थानिक गुन्हे आणि शाखेच्या अधिकाऱ्यांना जर गुंतवणूक जर काही माहिती द्यायचं जर दिली तर आणखीन तपास करण्यामध्ये मदत होईल आता जर गुंतवणूकदारच पुढे येत नाही तर एक मोठं तसं अडचण आहे कारण बरं बऱ्याच वेळा त्यांना पोलिसांची भीती वाटत वाटत असेल तर मला वाटतं त्याला नंबरपणे सांगायचं आहे की त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही विद्या आपल्या विशेष करून त्यांनी आणि त्यांचं नाव मला वाटतं जाहीर न करता जाणं करण्याच्या याच्यावर जा हमीवर त्यांनी जर पोलीस विभागाला या संपूर्ण प्रक्रियेत आणखी जर माहिती देऊन सहकार्य केलं या कपासा तपासाला आणखी चांगली गती देता येईल मात्र आम्ही त्या विषयामध्ये फार गंभीर आहोत उठल्या परिस्थितीमध्ये ज्यांनी गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदारांना ठीक आहे चुकीचा बरोबर आहे मुद्दा आहे पण गुंतवणूकदाराला त्याची रक्कम परत मिळाली पाहिजे या दृष्टीने सगळ्या विभागाला त्या पद्धतीच्या पोलीस अधिकाऱ्यांना चौकशी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत महसूल विभागालासुद्धा या व्यवहाराच्या या पैशातून त्यांनी काही जमिनी व्यवहार जमिनी जमिनीचे काही खरेदी विक्री व्यवहार केले असतील तर ते सुद्धा किंवा काही इनोबल असेट्स तयार केले असतील प्रॉपर्टीज केल्या असतील तर ते त्याला विकता येणार नाही तर तशा प्रकारची विक्री व्यवहार करू नये अशा सूचना महसूल विभागाच्या मार्फत संबंधित यंत्रणा दिलेल्या आहेत नाही माझी माहिती अशी की सात लोक निलंबित झालेले आहेत संस्थांचे कर्मचारी बरोबर ना दरडे पुढे चार सात चार कर्मचारी निर्मित झाले आहेत सात लोकांना गुन्हा दाखल झालाय आता म्हणून त्या जे जे कर्मचारी निलंबित झाले त्यांच्यासुद्धा आम्ही कॉल रेकॉर्ड्सवर माहिती घेतो ना त्यांनी सातत्यानं कोणाशी चर्चा बोलत होते काय बोलत होते गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी लोकांनी ते प्रलोभन दाखवलं आहे पण मी सुरुवातीला म्हटलं ते मुद्दा आहे की लोक या अशा फसव्या योजनेला का बळी पडतात आता म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल आणि सातत्यानं अशा वेगवेगळ्या पातळीवर अशी जे घटना घडलेल्या आहेत आणि लोक पाहतात त्या लोक वाचतात तरी अशा पॉन्जी स्कीम्स येतात आम्ही इतका परताव देऊ पन्नास टक्के देऊ तीस टक्के देऊ आता त्याचं आश्चर्य वाटतं की लोक अशा योजनेला का बळी पडतात शेवटी पोलिस यंत्रणा तपास यंत्रणाची कार्यवाही करायची आपण करू परंतु मला वाटतं बाकीच्याही जिल्ह्यातल्या ज्या तीन चार कंपन्या ज्या बुडाल्यात आणि अनेक असंख्य गुंतवणूकदारांचे पैसे बुडालेत ती सुद्धा आमच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे नाही एखादा आरोपी अटक करण्यात आलेला आहे मुख्य आरोपी अटकेत आहे आता भूपेंद्र साळवे काय नाव आहे त्याचं साळवे बाकी जे आरोप त्यांना ताब्यात घेऊ ना पोलिस यंत्रणा सत्तारा या संदर्भात जे फरार झाले त्यांची सुद्धा आता सगळे त्यांचे नातेवाईक त्यांचे घरचे लोक त्यांना सुद्धा चौकशीला बोलून घ्या म्हटलं त्यांना निस्तर तर आरोपी पण नाही आता ही बाब अतिशय गंभीर आहे की या एल बीच्या काही लोकांनी तशा प्रकारची खंडणी स्वरूपात पहिली रक्कम त्या साळवेकडून घेतली आता त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख चौकशी करत आहेत आणि जर ते दोषी असतील तर त्या संदर्भात त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा सूचना दिलेल्या आहेत नाही आता कसं आहे काही मला वाटतं काही बाब काही गोष्टी अशा आहेत की ते चौकशी शांतीच आपण अधिकाऱ्यांनी करताय करता योग्य दिशेने चौक चौकशी सुरू आहे आपण अधिक त्याची जर मला वाटतं माहिती आपण दिली तर चौकशी अर्थ येतात बऱ्याच वेळा शेवटी आज आपल्याला काय ते गुंतवणूकदाराला त्याची गुंतवणूक सुरक्षित त्याला मिळाली पाहिजे हा आपला अंतिम हेतू आहे आता म्हणून

त्यांना शिर्डी किंवा राहता पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करता येतील ना मला वाटतं तशी काही सूचना असेल आपली अशी असेल तर आपण शिर्डी जे शिर्डी राहत राहत्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचे गुन्हे करून घेऊ जबाबई नोंद पण त्यांना मग ठेवीदारांना परत त्यासाठी नगर हेल्पटी वाढण्याची गरज नाही मी म्हणून मी ना पोलीस तपास त्यांच्या पद्धतीने सुरू आहे मग अजून एक आठवड्यापर्यंत बहुतेक त्यामध्ये प्रगती होईल असं दिसतंय म्हणून मग त्या मग मात्र एवढंच आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशयचं गांभीर्य दखल शासन स्तरावर घेतलेली आहे आणि या बाबतीमध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये अभी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक आहे ती आपल्याला कशी सुरक्षित ठेवता येईल त्यांना परत कशी करता येईल या दृष्टीने त्याला आपण प्राधान्य दिलेलं आहे हां पुढं नाही म्हणून मी आपल्याला विनंती करणार सगळ्यांना की आता बहुतांशी स्थानिक मंडळींना त्या विषयाची माहिती असते आणि त्याने जर पुढे येऊन त्यांची नावं आहेत गुप्त ठेवून आम्हाला जर सहकार्य केलं पोलीस विभागाला आम्ही त्यांचं नाव जाहीर करणार नाही परंतु आमच्या तपासाला मदत होईल आपल्या सगळ्यांनी मिळून आता ह्या हा जो काही जो जो भामटा आहे ज्याने ज्यांनी इतक्या लोकांची फसवणूक केली मला वाटतं त्याला शासन झालंच पाहिजे तर शासन होताना मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदाराची रक्कम पण आपल्याला त्याच्याकडून परत वसूल करता आली पाहिजे त्यांना परत आली पाहिजे